सध्या पावसाळा हा ऋतू सुरू झाला असून या ऋतूमध्ये सुदृढ शरीरासह जीवन जगत निसर्ग सर्वत्र आपले सौंदर्य या ऋतूत खुलवण्याचे कार्य करत असते. त्याचा आनंद मनसोक्त घेता यावा याकरिता पावसाळ्यामध्ये होणाऱ्या आजारांपासून आपण स्वतःचा बचाव कशा प्रकारे करू शकतो याबाबत सविस्तर माहिती डॉक्टर जेम्स आव्हाड यांनी U C N T V न्यूजच्या माध्यमातून बोलताना दिली आहे.
मी doctor James Awhad, general practitioner, Aurangabad. सध्या पावसाळा हा ऋतू सुरू झालेला आहे. नागरिकांनी पावसाळ्यामध्ये काय काळजी घेतली पाहिजे याच्याबद्दल संक्षिप्तमध्ये मी थोडंसं सांगतो. कुठले आजार होतात याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती देतो. पावसाळ्यामध्ये जास्त करून कावीळ हा आजार होतो. ठीक आहे. कावीळमध्ये काय काळजी घेतली पाहिजे, काय लक्षणं आहे त्याचे? कावीळमध्ये थकवा येणे, मळमळ होणे, उलटी होणे, पोट बिघडणे हे असे लक्षणं असतात. त्यासाठी उलटी मळमळ जर जास्त दिवस असेल, एक दोन दिवसामध्ये जर थांबत नसेल तर तुरंत जवळच्या डॉक्टरकडे जाऊन दाखवून घेणे. पावसाळ्यामध्ये सर्दी, ताप, खोकले हे असे आजार थोडक्यामध्ये सुरू झाले की लगेच डॉक्टरांचा सल्ला घेणे. जास्त रेंगाळत बसायचं नाही, कारण सर्दी, खोकला, ताप याचा दुष्परिणाम पुढं चालून न्युमोनिया असे आजार होण्याची शक्यता जास्त असते. पावसाळ्यामध्ये शीतपित्त भरपूर जणांना येत असतं. शीतपित्त म्हणजे अंगावर पित्त उभरणं. ठीक आहे. अशा वेळेस घरो घरगुती उपचार न घेता डॉक्टरचा सल्ला घेणे. ॲलर्जी, ज्या गोष्टीची ॲलर्जी आहे, ज्या गोष्टीपासून आपल्याला ॲलर्जी होती ते वस्तू टाळावे. ठीक आहे. घराच्या अवतीभोवती सांडपाणी सांड जमते, मच्छर होतात. सांडपाण्यातून आपल्याला काही दुसरे आजार वगैरे होण्याची शक्यता जास्त असते. मच्छराचा संसर्ग होतो, त्यांनी मलेरिया वगैरे होण्याची शक्यता जास्त असते. या दिवसामध्ये डेंग्यू हा प्रकार पण बघितला जातो. तर नागरिकांना हेच माझी कळकळीची विनंती आहे की आपण व्यवस्थित स्वतःची काळजी घेणे आणि आजूबाजूची स्वच्छता मेंटेन करणे. धन्यवाद.